मित्रांनो, शेतीतील मजुरांचा खर्च दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि तो कमी करण्यासाठी यंत्रसामग्री शेतीमध्ये वापरणं गरजेचं आहे. परंतु जे शेतीमध्ये निघलेले जे नवीन यंत्र आहे ते देखील खूप महाग असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील घ्यायला परवडत नाहीत. परंतु शेतकरी मित्रांनो, अनुदानाच्या माध्यमातून किंवा कमी किमतीमध्ये किंवा काही जुगाड करून जे यंत्र बनवलेले असतात ते शेतीमध्ये आपण वापर करू शकतो. अशाच एका जुगाडू ट्रॅक्टरबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, एका कंपनीने मिनी ट्रॅक्टर त्या ठिकाणी बनवलेला आहे, जे अगदी आपण बैलाच्या किमतीमध्ये त्याचा खरेदी करून शेतामध्ये वापर करू शकतो. आता हे ट्रॅक्टर कशा पद्धतीने काम करतं, किती HPचं हे ट्रॅक्टर असणार आहे, कोणकोणते अटॅचमेंट आपण करू शकतो, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आकाराला अत्यंत छोटा असलेला हा ट्रॅक्टर, याला चार त्या ठिकाणी व्हील असतात, म्हणजे चार चाकं त्या ठिकाणी आहेत. समोर दोन चाकं आहेत, पाठीमागं दोन चाकं आहेत. आत्तापर्यंत आपण पॉवर विडर, पॉवर tiller जे आहेत हे दोन चाकाचे पाहिले असतील, त्याला धरून त्या ठिकाणी चालावं लागतं. खूप अडचणी त्या ठिकाणी चालवण्यासाठी निर्माण होतात, कारण त्याच्या पाठीमागं आपल्याला चालत राहावं लागतं. रानामध्ये खूप चढ उतार असल्यामुळे ते चालवण्यासाठी आपल्याला अडचण निर्माण होते. परंतु हे चार चाकं असल्यामुळे याच्यावरती बसून ह्या ट्रॅक्टरला आपण चालवू शकतो. म्हणजे हे एक प्रकारचे मिनी ट्रॅक्टरच असणार आहे. फ्युएल जर तुम्ही पाहिलं म्हणजे इंधन कशावर चालतं तर डिझेलवरती चालणारं हे ट्रॅक्टर आहे. इंजिन पॉवर जर पाहिली तुम्ही तर याची 12 HPची इंजिन पॉवर येते. मॉडेल जर पाहिलं तर 188 FA हे याचं मॉडेल आहे. अटॅचमेंटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर याला आपण रोटर जोडू शकतो, त्यानंतर सरी पाडण्यासाठी जे यंत्र आहे ते जोडू शकतो, पेरणी यंत्र देखील याला जोडू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जर सरी वरंबा पद्धतीचा वापर करून काही पीक लागवड करायचं असेल तर त्यासाठी देखील वापरू शकतो. म्हणजे त्याचबरोबर कापूस या पिकामध्ये, सोयाबीन या पिकामध्ये निंदणी करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. म्हणजे छोट्या आकाराचे जे काय अटॅचमेंट तुम्ही त्याला लावू शकतात हे सर्व त्याच्यामध्ये वापर करू शकतात. त्याचबरोबर स्टार्ट टाईप जो आहे त्याचा सेल्फ आहे, म्हणजे बटन स्टार्ट हे होणार आहे, कुठलाही वेगळा प्रकार याला नाही, म्हणजे दोरी ओढणे वगैरे जे पॉवर टिलरला असतं तशी पद्धत नाही. सेल्फ स्टार्ट आहे, बटन दाबून तुम्ही याला स्टार्ट करू शकता आणि अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. हे जर तुम्हाला खरेदी करायचं म्हणलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. इंडिया मार्ट हा सर्वात मोठा होलसेलर ब्रँड आहे. तुम्ही घरबसल्या याच्यावरून ऑर्डर देखील करू शकता किंवा किंमत किती असणार आहे, कशा पद्धतीने हे काम करतं याबद्दलची माहिती देखील घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही याच्याबद्दलची डिटेल माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, या मिनी ट्रॅक्टरबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.